बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. Manoj Jarange यांच्या मुंबई आंदोलनानंतर सरकारने दिलेल्या जी आर वरून आता राज्यातील मराठा समन्वयकांनी Manoj Jarange यांना धारेवर धरलंय. एकीकडे शासनाने जी आर जारी केल्यानंतर मराठा समाजात आनंद साजरा केला जातोय, तर दुसरीकडे याच जी आर मुळे मराठ्यांना लाभ होणार नसल्याचा दावा काही मराठा अभ्यासकांकडून करण्यात येतोय. योगेश केदार, संजय लाखे पाटील यासारख्या मराठा समन्वयकांनी आता उघड विरोधी भूमिका मांडली आहे आणि त्यामुळे मराठ्यांमध्येच फूट पडण्याची शक्यता आहे. तर या जी आर वरून मराठा समाजातच दोन मतप्रवाह निर्माण झाले आहेत. काही आंदोलकांकडून जी आरचं जोरदार स्वागत केलं जात आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांच्याकडून. राहुल, खरं तर हा जी आर जेव्हा काढला त्यावेळी खरं तर स्वागत झालं मोठ्या प्रमाणात, मात्र आता याच जी आर मुळे मराठा समाजात फूट पडते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
अ, मराठा समाजामध्ये म्हणजे ह्या आंदोलनाशी निगडीत असलेले जे लोक आहेत त्यांच्याशी, कारण सगळ्या समाजामध्ये सगळ्याच प्रकारच्या गोष्टी हे काही दोन चार लोकच व्यक्त करतात असं नाहीये. अ, काय आहे की अ, संजय लाखे पाटील जे जालन्याचेच आहेत आणि मराठा समाजाच्या पूर्वीच्या आंदोलनामध्ये ते सक्रिय होते, त्यांची एक भूमिका आहे आणि ते असं म्हणतात की Manoj Jarange पाटील हे कुणबी समाजाचं नेतृत्व करतात, ते काही मराठा समाजाचं नेतृत्व करत नाहीत. आता हे असं खोचकपणे ते का म्हणतायत, तर त्यांचं असं मत आहे की ह्या जी आरचा लाभ हा सगळ्यांना होणारच नाहीये. मुळामध्ये ह्या जी आर मधल्या इतक्या तांत्रिक गोष्टी आहेत की ज्या तांत्रिक गोष्टीबद्दल अजून नीट उहापोह झालेला नाहीये. त्यांची भूमिका त्यांनी मांडल्यानंतर अ, त्याच्या आधीची योगेश केदार यांची भूमिका, तर योगेश केदार यांच्या संदर्भामध्ये तर बरंच नाट्य घडलं आझाद मैदानावरती, ते माध्यमाच्या कॅमेऱ्यामध्ये नीटसं चित्रित नाही झालं. ज्या वेळेला हा जी आर दिला गेला त्यावेळेला योगेश केदारचं मत विचारलं, योगेश केदारनी त्याबद्दलचं मत देण्याच्या आधीच Manoj Jarange पाटलांनी तो जी आर स्वीकारला आणि त्याच वेळेला ज्या वेळेला योगेश केदार काहीतरी वेगळी भूमिका मांडत होते तेव्हा Manoj Jarange पाटील म्हणले की ह्याला हाकलून ला-, लावा त्या मैदानातनं. तेव्हापासून ह्या दोन तीन लोकांनी ह्या संदर्भामध्ये वेगवेगळे तांत्रिक मुद्दे करत, अ, प्रश्न विचारायला उप-, सुरुवात केलेली आहे. बरं, ते एकटेच नाही आहेत, बाळासाहेब सराटे पण आहेत, ज्यांनाही असं वाटतं की ह्या जी आरचा काही अर्थ नाहीये, किंवा राजेंद्र कोंडरे यांनी बरेच तांत्रिक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मुद्दा काय आहे की ह्या जी आर मुळे मराठा समाजामध्ये अजूनही संभ्रमाची स्थिती आहे. Manoj Jarange पाटील यांचं मत असं आहे की हे जे अभ्यासक आहेत ह्या अभ्यासकामुळे काही समाजाचा फायदा झालेला नाही, मीच तीन कोटी लोकांना या आरक्षणाचा लाभ मिळवून दिलाय. आणि म्हणून असं चित्र दिसतं आहे की Manoj Jarange पाटील आणि मराठा समन्वयक त्यातले अभ्यासक हे एका वेगळ्या वेगळ्या प-, पातळीवरती उभे आहेत आणि ते एकमेकाबद्दलचे प्रश्न उपस्थित करत आहेत आणि या सगळ्या अभ्यासक, अभ्यासकांना फारसं महत्व देऊ नका असं Manoj Jarange पाटील यांचं मत आहे. बरं, त्यात पुन्हा भर कशी पडली तर मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की हा जी आर म्हणजे सरसकट मराठा समाजाला आरक्षण नाही, जी मागणी Manoj Jarange पाटील यांची आहे. उलट सरकारने असं म्हटलं की ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांनाच फक्त या आरक्षणाचा लाभ होईल. मग अभ्यासकांचं मत असं आहे की हे तर खूप आधीपासून घडतच आहे, ह्यात नवीन काय आहे?
हो, अजून बऱ्याच गोष्टीची स्पष्टता येणं बाकी आहे. हे केव्हा होईल दीप-, दीपाली याची ती स्पष्टता जेव्हा ह्या संदर्भामध्ये प्रशासकीय पातळीवरती काहीतरी कारवाई होईल आणि न्यायालयीन पातळीवरती ह्याचा याचा कस होणारच आहे, किस पाडला जाणार आहे, तेव्हा नेमकं स्पष्ट होईल की अभ्यासक म्हणताय ते बरोबर आहे की Manoj Jarange पाटील यांची भूमिका बरोबर आहे.
हम्म, हम्म.
दीपाली.
निश्-, निश्चितच राहुल, त्यामुळे ही स्पष्टता नेमकी कधी येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी राहुल. दरम्यान मराठा समन्वयक अभ्यासक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्याच्या मराठा विषयक आरक्षण समितीचे अध्यक्ष आणि राज्याचे सिंचन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा म्हणून जो पुरवणी शासन आदेश मराठा समाजाला दिला, त्याद्वारे त्यांनी राज्यातील तमाम मराठा समाजाची या ठिकाणी शुद्ध फसवणूक केलेली आहे. कारण तो शासन आदेश आहे, पुराव्याचा शासन आदेश आहे, तो कसल्याही प्रकारचा कायदा नाही. आणि त्या शासन आदेशाचं जर आपण नीट अवलोकन केलं आणि त्यातील वाचा एक, तीन आणि दहा हे जर बघितलं आपण, तर कास्ट व्हॅलिडिटी आणि व्हेरिफिकेशन शिवाय कुणालाही या ठिकाणी प्रमाणपत्र मिळणार नाही. त्याची.